रेल्वे स्थानकात हृदयविकारावर तात्काळ प्रथमोपचार. प्रवासादरम्यान दादर येथे हृदयविकाराचा झटका आल्यामुळे प्रवाशाला रुग्णालयात दाखल करावे लागले होते. पश्चिम रेल्वेच्या मुंबई सेंट्रल विभागाच्या स्थानकांमध्ये एईडी यंत्रणेची योजना आहे. हृदयविकाराच्या उपचारासाठी ऑटोमेटेड एक्स्टर्नल डि डिफिब्रिलेटर हे उपकरण वापरण्यात येते. रेल्वे स्थानकावरील प्रवाशांना हृदयविकाराचा झटका आल्यास तातडीच्या उपचारासाठी हे उपकरण उपयुक्त ठरेल. सामान्य नागरिक हाताळू शकतील अशी एईडीची रचना करण्यात आली आहे. विनीत अभिषेक, मुख्य जनसंपर्क अधिकारी, पश्चिम. मुंबई. सध्याच्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे हृदयविकाराचा झटका येण्याचे प्रमाण वाढले आहे. काही दिवसांपूर्वी दादर रेल्वे स्थानकात एका प्रवाशाला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे रेल्वे प्रवासादरम्यान हृदयविकाराचा झटका आलेल्या प्रवाशावर तत्काळ प्रथमोपचार करण्याची योजना पश्चिम रेल्वेने आखली आहे. पश्चिम रेल्वेच्या वीस स्थानकांमध्ये ऑटोमेटेड एक्स्टर्नल डिफिब्रिलेटर यंत्रणा उपलब्ध करण्यात येणार आहे. हृदयविकाराचा झटका आल्यानंतर रुग्णाचे प्राण वाचविण्यासाठी पुढील काही मिनिटे महत्त्वाची ठरतात. रुग्णाला तातडीने उपचार मिळावेत यासाठी ही योजना आखण्यात आली आहे. कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अंतर्गत रोटरी क्लब ऑफ बॉम्बे यांच्या सहकार्याने ही सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. स्वयंचलित बाह्य डिफिब्रिलेटर यंत्र रुग्णावर उपचार करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहेत. ही यंत्रणा Churchgate, Marine Lines, Charni Road, Grant Road, Mahalaxmi, Lower Parel, Prabhadevi, Dadar, Vandre, Jogeshwari, Malad, Kandivali, Borivali, Mira Road, Bhayandar, Vasai, Nalasopara, Virar, Boisar आणि वापी या वीस स्थानकांमध्ये उपलब्ध असेल.